Hello, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपले गणपती बाप्पा तर आता गेलेले आहेत, मग पुढच्या वर्षी येणार आहेत. पण गणपती बाप्पा गेले की आपलं रुटीन सुद्धा चेंज होत जातं. अगदी तसंच माझं सुद्धा झालं. रुटीन चेंजमध्ये पहिलं तर एक होतं की म्हणजे सुट्ट्या, तर त्या सुट्ट्या सुद्धा गेल्या. मग त्याच्यानंतर मग आता कॉलेजेस सगळे सुरू झालेले आहेत. तर मग म्हणून तुमच्या सर्वांसोबत मग जे डेली ब्लॉग्स जे असतात ना ते कधीतरी येत नाहीत. तर तुमच्या सर्वांसोबत म्हटलं की काहीतरी शेअर करूयात, कुठला तरी कॉन्टेंट आपण क्रिएट करूयात आपल्या बुद्धीने वगैरे काहीतरी करूयात. तुमच्या सर्वांसोबत एकतरी व्हिडिओ तुमच्या सर्वांसोबत शेअर केलीच पाहिजे. कारण आता बघा गणपती बाप्पा गेलेत आणि गणपती बाप्पा गेल्याच्या नंतर लगेचच देवी येणार आहेत, म्हणजे लगेच ऑक्टोबरला लगेच देवी आहे, 3 ऑक्टोबरला पहिल्याच आठवड्यात. तर म्हटलं की तुमच्या सर्वांसोबत त्याच्यामध्ये काय काय शेअर करूयात की नवरात्रीमध्ये काय सेवा करायच्या असतात. मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांसोबत मी सांगितलं होतं की कम्युनिटी पोस्टमध्ये तुमच्या सर्वांसोबत मी शेअर केली की काय सेवा आहेत, कसं काय करायचं. तर बघा असं सांगितलं होतं पण मला काय वेळ मिळाला नाही, पण जमलं तसं मी तुम्हाला तुमच्या सर्वांसोबत शेअर करत असतो. म्हणून या एक व्हिडिओमध्ये म्हटलं की तुमच्या सर्वांसोबत सेवा तुमच्या सर्वांना सांगूयात. तर बघा नवरात्रीमध्ये आपल्याला जेवढं सेवा म्हणजे पहिल्या दिवशी करायची असते, त्याच्यानंतर एकदम महत्वाचे हे जे सांगतो आता तुम्हाला सर्वांना एकदम महत्वाचे दिवस आहेत की ते म्हणजे पहिला दिवस, पाचवा दिवस, आठवा दिवस आणि दशमीचा दिवस अर्थात दसऱ्याचा दिवस. तर हे जे 3 दिवस आहेत ते खूप महत्वाचे असतात. अष्टमीच्या दिवशी जास्तीत जास्त जेवढं तुम्हाला देवीचं करता येईल तेवढं करायचं असतं. अष्टमीच्या दिवशी असं म्हणतात की देवी शांत निद्रे म्हणजे शांत असते. जेव्हा देवींचं 9 दिवस युद्ध होतं तेव्हा 8व्या दिवशी देवी शांत स्वरूपामध्ये होते. म्हणून या दिवशी जास्तीत जास्त ठिकाणी होम हवन केले जातात किंवा खूप साऱ्या ठिकाणी खूप काय काय असं देवींचे कार्यक्रम केले जातात.
तर तुमच्या सर्वांसोबत काम करता करता ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. तर बघा, म्हणून असंच हे ते 3 दिवस आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता किंवा दररोज दुर्गा सप्तशतीचा एक अध्याय पठण करू शकता आणि दररोज एक माळ नवार्ण मंत्राचं घ्यायचं आणि आपल्या कुलदेवतेचं घ्यायचं. ते एवढ्याच सिंपल सेवा असतात, बाकीचं त्यामध्ये काहीच नाहीये. बस एवढ्याच सेवा आहेत. मग त्याच्यानंतर म्हटलं नवरात्रीच्या आधी मनविताचं आणि इकडचं माझं एक कान टोचायचं होतं आणि मनविताचे दोन्ही ठिकाणी अशी कानं टोचायची होती. तर आम्ही आलो होतो सोनाराकडे, आमच्या जवळपासच्या इकडे सोनार आहेत. लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा मी त्यांच्याबद्दल अजित गोल्ड म्हणून शेअर केलं होतं. तर रिस्पॉन्स आला त्यांच्या दुकानावरती, म्हणजे दोघं जण तरी व्हिडिओ बघून गेले होते खास त्यांच्याकडे की कसं आहे दुकान वगैरे, तर त्यांना पण चांगलं वाटलं. आणि जेव्हा मी त्यांच्याकडे गेलो होतो कान टोचण्यासाठी, तर तेव्हा ते लोक, ते म्हणजे ते दादा म्हटले तुमचा व्हिडिओ पण छान व्हायरल झाला, खूप दोघं तिघं जण आली होती, तर एक छान वाटतं त्या गोष्टीमध्ये. तर आता बघा मनविताचं कान टोचणं चालू आहे. मनविता दोन, एका एका कानाला दोन असे टोटल 4 अशी टोचणार होती आणि मला बालीसाठी फक्त एकच असं कान टोचायचं होतं. तर बघा आता एवढे सारे वस्त्र आहेत, तर तुम्हीच मला सांगा की त्याला शिवायला सुद्धा वेळ जाणार ना. आणि माझं मनामध्ये असं होतं की सगळी डिटेल वस्त्र एकत्र घेईन आणि तुमच्या सर्वांसोबत मी ते डिटेल शेअर करेन. म्हणजे एक एक फक्त एकेका व्हिडिओ, एकेका वस्त्रासाठी एक एक व्हिडिओ, ते एवढं चांगलं पण दिसत नाही. आणि जर मी सगळं जसं एकत्र छान व्हिडिओ केलं ना तर ते जरा तुमच्या सर्वांसोबत शेअर करता येईल. तर हे वस्त्र दिलेत ना शिवायला, ते माझ्या मावशीकडे दिलेत. तर हे बघा माझ्या मावशीचं मंदिर आहे. तुमच्या सर्वांसोबत मावशीचं घर सुद्धा मी शेअर केलं होतं. पूजा होती ना तेव्हा, घराचं शिफ्टिंग होतं तेव्हा. त्याच्यानंतर त्याच्या व्हिडिओच्या लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन. त्याच्यानंतर इकडे सुद्धा आमचे स्वामी आहेत. त्याच्यानंतर बघा ही आहे माझी मावशी. तर ही माझे जे देवांचे वस्त्र आहेत ते शिवते, कारण माझं कृष्णाचं जे वस्त्र आहे ना तसं जसं मी तिला सांगितलं ना अगदी डिटो तिने तसं मला शिवून दिलं. जेव्हा एक डिटेल मी व्हिडिओ करेन ना तुमच्या सर्वांसोबत की असं असं वस्त्र आहे, तर तुम्ही नंतर कॉन्टॅक्ट करा. याच्यामध्ये मी तुम्हाला सर्वांना मी कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देणार नाही आहे, कारण डिटेल एक व्हिडिओ तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे आणि त्याच्यामध्ये तुमच्या सर्वांसोबत मी ते व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तर नंतर मग तुम्ही कॉन्टॅक्ट करा. एकदम छान मस्त वस्त्र शिवतात. आणि जसं माझा म्हणजे कृष्णाचा आता माझा मी मावशीला तसं तसं सांगितलं होतं की असा असा माझा कृष्ण आहे, आता मी तो चेंज केला आहे वगैरे वगैरे, तर अगदी तसंच मावशीने छान मस्त वस्त्र शिवून दिलं. आणि हे जो कपडा आहे ना हा रेड कलरचा, हा खास गणपतीसाठी म्हणून असं शिवून घेतलं होतं, म्हणजे गणपतीच्या पहिल्या दिवशी मला घालता येईल आणि मी घातलं. आणि मग त्याच्यानंतर मग पांढरं एक असं पांढरं शुभ्र असं वस्त्र छान शिवून घेतलं होतं. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, कारण एकादशी आपली असते, त्या एकादशीच्या दिवशी वस्त्र देवांना घालायला लागतं, तर त्याच्यासाठी म्हणून मी ते पांढऱ्या रंगाचं वस्त्र स्वामींसाठी सुद्धा घेतलं आणि ते कृष्णासाठी घेतलं. तर बघा ही आहे माझी मावशी. तर मावशीचं नवीन घर आहे ना, सो म्हणून अजून ते सेट झालेलं नाहीये, पण लवकरात लवकर होईल. तर बघा मावशीने त्याला छान असं प्लेट्स घातल्या, म्हणजे कृष्णाचं वस्त्र आमचं सध्या तिथे काम सुरू आहे. तर व्हिडिओ थोडासा मी फास्ट ठेवलाय, कारण मग बऱ्यापैकी व्हिडिओ खूप असा मोठा होऊन जातो ना. तर बघा मग हळूहळू मावशी असं नीटनेटकं शिवते. आता हे जे लावते ना ते कृष्णाला पाठी बांधण्यासाठी म्हणून ते असं त्याच्यामध्ये नॉट म्हणजे गाठ टाकण्यासाठी ते असं एक ते होल टाईप असं बनवते. मग त्याच्यामध्ये ती जी रस्सी असते ना, ती लेस असते, ती त्यामध्ये जाते. आणि मग त्याच्यानंतर आम्ही आलो आहोत आमच्या दुसऱ्या घरी, ते म्हणजे लालबागला. सॉरी सर्वांना, तुम्हाला सर्वांना आवाजाचा प्रॉब्लेम होत असेल, पण आता त्यामध्ये खरंच मी काही करू शकत नाही. जर माझ्या हातात असलं असतं तर मी पहिलं लगेच केलं असतं, पण तुमच्या सर्वांसोबत मी नक्की प्रयत्न करेल की एक best of best voice सर्व म्हणजे व्हॉइस तुमच्या सर्वांसोबत चांगल्या क्वालिटीमध्ये शेअर करण्याचा. पण तसं सुद्धा या क्वालिटी पण चांगली आहे. त्याच्यानंतर आम्ही लालबागला आलो होतो, त्याचं कारण ते म्हणजे होता आमच्या दादाचा birthday.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Angada, happy birthday to you, may God bless you.
बोला ना, बोला.
मेणबत्ती निकालो, मेणबत्ती.
थोडं थोडं थांब थांब थांब. माका आधी बाबा.
आम्ही विशच नाही केलं, डायरेक्ट केक खाणार. हा थांबा. हॅपी.
अगदी अशा पद्धतीने आमच्या अमरदादाचा असा छान मस्त बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. तर अमरदादाच्या बर्थडेला आम्ही गेलो होतो. तुमच्यासोबत डिटेल मी काय काय जसं मला जमलं अगदी तशा पद्धतीने तुमच्या सर्वांसोबत मी शेअर केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.